एम एच अकरा खटाव टाइम, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
संतोष सस्ते बापू यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्रात नावाजलेले शांताई उद्योग समूह या उद्योग समूहाचे सर्वेसर्वा तसेच सस्ते व्हेजिटेबल्सचे सर्वेसर्वा निरगुडी गावचे व्यक्तिमत्व म्हणजे श्री संतोष नारायण सस्ते बापू यांचा आज वाढदिवस संत गाडगेबाबा आश्रम शाळा खराडेवाडी या ठिकाणी साजरा करण्यात आला. जन्मदिवस म्हटलं की एक वेगळा आनंद जो सर्वांसाठी असतो, पण सर्वजण तो वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. मात्र संतोष बापूसारखी माणसं दरवर्षी अनाथ आश्रम, कुटुंब व मित्रांसमवेत साजरा करतात. यावेळीही संत गाडगेबाबा अनाथाश्रम खराडेवाडी या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित युवा नेते विकास सस्ते, युवा नेते महेश सस्ते, अमोल सस्ते, बबलू शेठ बागवान, प्रगतशील शेतकरी राहुल सस्ते, अमोल बाळासो सस्ते, संतोष सावंत, गोपी शेठ कांबळे, संपादक राजकुमार काकडे, शुभम थोरात, शिंदे sir, Jadhav Maharaj, Godse sir, Lavand sir, उद्योजक गणेश सस्ते तसेच कुटुंब आणि मित्रपरिवार उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.